रणजित निंबाळकर आणि आमदार गोरेंची मस्ती मानखटावच्या जनतेनं उतरवली शेखर भाऊ गोरे माढा लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांची मस्ती मानखटावच्या जनतेनं पुरती उतरवल्याची घणाघाती टीका शेखर गोरे यांनी केली आहे प्रसिद्धी पत्रकाद्वारे ते म्हणाले की हा विजय जसा मोहिते पाटलांचा आहे तसाच मानखटावमधील मा जागरूक जनतेचा देखील आहे जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्यास माझ्याशी काट आहे काल काही ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला मानखटावचा बिहार करण्याचा प्रयत्न करू नये अन्यथा शेखर गोरे कोण आहेत हे दाखवून द्यावं लागेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला लोकसभा निवडणुकीत मानखटावमध्ये आम्ही कमी पडलो नसून वरिष्ठांना त्यांची चांगल्या प्रकारे माहिती आहे मी जे काम केलं आहे कसं केलं आहे याबाबत माझ्या वरिष्ठांना माहिती आहे यात इतरांनी लुडबुड करण्याची गरज नाही माढा लोकसभा मतदारसंघाच्या खासदारकीबाबत एवढा आत्मविश्वास होता तर पैसे वाटावे लागले नसते स्वतः जलनायक म्हणून घेता मग सामान्य लोकांना पैसे वाटून त्यांचा स्वाभिमान दुखवायचा प्रयत्न का केला असा सवालही शेखर गोरे यांनी उपस्थित केला लोकांनी तुला तुझी जागा दाखवून दिली आहे इथून पुढे तुझी आणि माझी खरी लढाई चालू झाली आहे लावता येईल तितका लावून बघा आमची ताकद तुम्हाला योग्य वेळी दाखवून देऊ पराभव मान्य करायला शिका गावागावचा सत्तेची व पैशाची मस्ती जास्त दिवस चालत नाही कालच्या निकालावरून सामान्य जनतेनं स्पष्ट केलं आहे प्रशासनाला हाताशी धरून निवडणुकीच्या अगोदर तीन दिवसची मस्ती करायचा प्रयत्न केलाच त्याबरोबर तुला नहीं नहीं मान जनता आणि मतदारांनी दाखवून दिलंय माझ्या मानखटावची जनता स्वाभिमानी आहे त्यांचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न करू नको असंही शेखर कोरे यांनी म्हटलंय माझ्या व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अजिबात कापूर जाऊ नये मी तुमच्या सोबत आहे विकासाचं राजकारण करा हम करेसो कायदा असं वागू नका कोणत्याही कार्यकर्त्याला त्रास झाल्यास माझ्याशी संपर्क साधण्याचं आवाहनही त्यांनी केलं लोकशाही अबाधित ठेवून माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी केल्याबद्दल सर्व मतदारांचेही शेखर गोरे यांनी आभार मानले माझा राजकीय दुश्मन जयकुमार कोरेचा आहे त्याची राहिलेली मस्ती सामान्य जनता येत्या विधानसभेला उतरवल्याशिवाय राहणार नाही माझ्या कार्यकर्त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ माझ्याशी आहे आमदार गोरेंच्या कार्यकर्त्यांना देखील माझं एकच सांगणं आहे की माझ्या कार्यकर्त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करू नका तसेच महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला त्रास द्यायचा प्रयत्न केल्यास राजकारण बाजूला ठेवून त्याचा पुढचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही ना एकनाथ वाघमोडे दहिवणी